नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज झाली माझी इकडं पूजा. मी अशी काढली रांगोळी. इतकी गडबड झाली, जायचं आहे आम्हाला शिवपुराण कथा ऐकायला. हे आहे माझं पूजाचं ताट. हे गळ्यातलं ओवले त्या दिवशी मी मला म्हणलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये. हे बघा. ही अशी दोन पदरी माळ केली मी, मोहन माळ. बघा, ही आहे माझी साडी, ब्लाऊज ताट. एवढंच असतं ना. हे मिट्टूचं चालू आहे इकडं, इकडे हे कोकोचं चालू आहे. ते पूजेचं सामान म्हणजे हळदी कुंकू, फुलवात, दोरा, अगरबत्ती, विड्याची पानं, पीस, फुलं. जायचं आपल्या शिवपुराण कथा ऐकायला. आज तिसरा दिवस आहे कथेचा. रस आज काय पुरणपोळ्या केल्या ना, तर रस चपाती भाजी तेवढंच करायचं आज. हा? ए राधा आली, बोलायला आली तू? कशी आली ग बाई? काय बोलती? तुम्हाला मम्मा नेत नाही? नाही नेत. चल मम्माला साडी घालायची, वडाला जायचंय ना, साडी घालायची मम्माला. चल. आता नाही मम्मीला उशीर होत व्हिडिओ बनवायचा म्हणल्यावर. हां, काय राडा केलाय ग? बघा मला म्हणते राडा केलाय, सगळं आवरून तर ठेवावं लागते. दूध पुरीला लय कटाळ येते आवरायचं म्हणल्यावर. आवरते आता. काय म्हणते ग बाय? ए राधा, राधा, ए राधा, राधा नाही बोलत, नाही तरी तिला बोलावंच लागतंय मला बळच बळच. चला आता आपण घालू साडी. नमस्कार मैत्रिणींनो, कसं वाटला व्हिडिओ माझा तुम्हाला? पूजा सामान ते राडा सगळं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.